हाय, चला आज आमच्या कोकणात जाऊया. पण जाण्यापूर्वी मी ना काय केलं ते नक्कीच बघा. हाय, हॅलो, कसे आहात सगळे? आज हा व्लॉग बनवण्याचं कारण म्हणजे आज ठरवले होते मी की माहेरी जाणार, माझ्या आई पप्पाच्या घरी. दोडामार्ग तालुका येथील छोटासा गाव आहे आमचा. मला जास्त वेळ तिथे थांबता आलं नाही, त्याचं कारण शेवटचा गुरुवार पुजता आला नव्हता, म्हणून मला यावं लागलं. माझा मुलगा तिथे 10 ते 12 दिवस क्रिसमसची सुट्टी होती, त्याच निमित्ताने तो आईकडे राहायला गेला होता. माझ्या छोट्या बहिणीचं 2 महिन्यापूर्वी लग्न झालं. तिला माझ्या घरी 4 दिवस राहायला नेता येईल म्हणून मी तिला घ्यायला निघाले. आता हे बघा, काम जे चालू आहे त्यावर बघून तुम्हाला कळलं असेल की मी काय बनवते. जर का तुम्हाला कळलं नाही ना, थोडक्यात सांगते. चला बनवूया आज आम्ही धोंडस. आमच्या गावी ह्याला गोडाची भाकरी किंवा तवशाचा केक असा पण म्हटला जातो. आमच्या कोकणात ना याला गोडाची भाकरी असे म्हणतात. तुमच्या येथे याला काय म्हणतात हे मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझी मराठी एवढी चांगली नाही, सो थोडं काही चुकत असेल तर मला माफी. आधीच्या काळामध्ये केक, पेस्ट्री हे सर्व नसायचे, तेव्हा आमची आजी व आई ही रेसिपी बनवायची. तवस्याचो केक, त्याका मराठीत म्हणतात धोंडस. हा जास्तीत जास्त श्रावण महिन्यानंतर ना, आपली गणेश चतुर्थी झाल्यावर जी एवढी एवढी मोठी मोठी तवशी असतात, लागतात ना, त्याचंच धोंडस बनवतात. यासाठी लागणारं साहित्य म्हणजे उकडे तांदूळ वा मोठा रवा पण घेतला चालेल, थोडेसे शेंगदाणे किंवा ड्रायफ्रूट्स घेतल्यावर चालेल. तवशी लागते याला, गूळ लागते, मीठ लागते, खोबरं, जिरं आणि इलायची. आता इकडे पाहू शकता तुम्ही, मी जरा फेरीने गेली होती, म्हणजे ही चोडणा फेरी आहे. हे बघा कसे लोक दुसऱ्या फेरीतनं येतात, उतरतात इकडे. आणि हा घनदाट जंगल आहे इकडे आणि फिरायला पण आहे आतमध्ये. मी कधी गेली नाही, पण गेल्यावर नक्कीच तुम्हाला व्हिडिओ करून दाखवते. आणि ही बघा आमची पेंजिम सिटी. तो आईच्या घरी गेल्यावर सहजासहजी मी जास्त असं काम करत नाही, पण असं वाटलं मला की तुम्हाला थोडी सिम्पलशी एक रांगोळी दाखवायची. रांगोळी डिझाईन सिम्पलशी काढली आहे मी ना, म्हणून ही जरा पानं वगैरे होती ती झाडलोट करून, पाणी वगैरे शिंपडून साधीशी एक डिझाईन काढली आणि जो मी ना धोंडस बनवला होता ना तो सर्वांनी खाल्ला आणि सगळ्यांनाच आवडला. चक्क माझी आई पण मला विचारत होती, ती कशी केली तुनं, काय काय घातलं. मीनं पण एकदा केली, पण ती बारीक रवा यूज केल्यामुळे तिचं चांगलं झालं नव्हतं. सो तिनं मला फुल रेसिपी विचारून घेतली. मी ना जरा ॲटिट्यूडमध्येच सांगितलं की नाही असं करायचं तसं करायचं करून, आणि ही छोटीशी रांगोळी काढली. आणि जो धोंडस होता ना तो सर्वांनी खाल्ला, माझ्या आईने, बाबाने, भावाच्या मुलग्याने, माझ्या मुलग्याने, माझ्या बहिणीने आणि जरा इकडतिकडची शेजारी पाजारी पण आमच्या घरी आले होते. म्हणजे मी गेली होती ना म्हणून मला एक आजी आहे आमच्या पाठीमागे, ती कधी पण भेटायला येते मला. त्यांची नातवंड पण माझ्या बाळासोबत खेळायला वगैरे येते आणि त्यांच्या हातामध्ये पण दिला. आमच्या कोकणामध्ये ना परंपराच आहे, सॉरी परंपराच आहे ती, म्हणजे जो कोणी पण घरामध्ये आला ना तर त्याला चहा किंवा काहीतरी त्यांच्या हातावर ठेवायचं, गोड गोड काहीतरी खाऊ द्यायचं. म्हणजे कोणाला अशी आशा असते ना, म्हणजे कुठून तरी आलं म्हणजे मला काहीतरी भेटेल खायला असं. सो छान होता आजचा दिवस, असा संपवला मी ना आज माझा दिवस.